G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
भाजी घ्या भाजी, वडापाव घ्या, ओ दादा वडापाव घ्या, अहो भेळ घ्या भेळ, अशा आरोळ्यांनी कर्जत येथील समर्थ माध्यमिक विद्यालयाचा परिसर आज गजबजून गेला होता. विद्यार्थ्यांना शैक्षणिक अभ्यासासोबत व्यावहारिक ज्ञान, विक्री कौशल्य आणि आर्थिक साक्षरता वाढविण्याच्या उद्देशाने विद्यालयामध्ये आनंदी बाजार या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या उपक्रमाला पालक, नागरिक व विद्यार्थी यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या आनंदी बाजारात विद्यार्थ्यांनी स्वतःच्या शेतात पिकवलेले ताजा भाजीपाला तसेच घरगुती खाद्यपदार्थ विक्रीसाठी मांडले होते. या भव्य अशा आणि अभिनव उपक्रमाचे उद्घाटन समाज प्रबोधन संस्थेच्या निरीक्षिका उषा अक्षय राऊत, ज्या कर्जत नगरपंचायतच्या माजी नगराध्यक्ष आहेत, त्यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला व्यापारी संघटनेचे अध्यक्ष बिभीषण खोशे, माजी विद्यार्थी संघटना समर्थ माध्यमिक विद्यालय अध्यक्ष अजय खराडे, याचप्रमाणे प्राचार्य चंद्रकांत राऊत सर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमाचे नियोजन श्रीमती पूनम वाघ मॅडम व श्रीमती शारदा मोहोळकर मॅडम यांनी केले होते. यावेळी बोलताना संस्थेच्या निरीक्षिका सौ उषा अक्षय राऊत म्हणाल्या की, हा आनंदी बाजार विद्यार्थ्यांच्या ज्ञानात मोठी भर घालणार आहे. येथे शिकणारे बहुतांशी मुले शेतकरी कुटुंबातील असून त्यांनी स्वतः शेताचा पिकवलेला भाजीपाला विक्रीसाठी आणला आहे. यामुळे त्यांच्यात विक्री कौशल्य, आत्मविश्वास आणि व्यवहार ज्ञान निर्माण होत आहे. पैशाची देवाणघेवाण कशी होते, ग्राहकांशी संवाद कसा साधायचा याचे प्रत्यक्ष धडे या उपक्रमातून मिळत आहे. समर्थ विद्यालयाने राबवलेला हा उपक्रम अत्यंत कौतुकास्पद आहे, असे उषा राऊत यावेळी बोलताना म्हणाल्या. व्यापारी संघटनेचे अध्यक्ष बिभीषण खोसे यांनी देखील या उपक्रमाचे विशेष कौतुक केले आणि अशा पद्धतीचे उपक्रम राबवल्याबद्दल समर्थ माध्यमिक विद्यालयाचे त्यांनी विशेष आभार व्यक्त केले. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून थेट संवाद साधला आहे. पाहूया आनंदी बाजार.
नमस्कार. आज समर्थ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये या लहान मुलांना व्यवहार ज्ञान मिळावं, खरेदी विक्री कौशल्य त्यांना आत्मसात व्हावं, यासाठी आमच्या विद्यालयामध्ये आज आनंदी बाजाराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या आनंदी बाजारामध्ये विद्यार्थ्यांनी त्यांच्या शेतामध्ये पिकवलेला भाजीपाला विक्रीसाठी आणलेला आहे. याशिवाय या बाजूला खाऊ गल्ली आपल्याला दिसते. सकाळपासून अतिशय प्रचंड गर्दी या खाऊ गल्लीमध्ये झालेली आहे आणि मुलांनी स्वतः घरी बनवलेले पदार्थ या खाऊ गल्लीमध्ये विक्रीसाठी आणलेले आहेत. आणि या बाजारचं आयोजन करण्यामागचा मुख्य उद्देश म्हणजे मुलांना खरेदी विक्रीचं ज्ञान व्हावं, व्यवहार कौशल्य त्यांच्यामध्ये यावं, यासाठी आज आमच्या विद्यालयामध्ये या आनंदी बाजारचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याला अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. बाहेरचे पाहुणे, रोटरी क्लबचे सदस्य, याशिवाय सकाळी संस्थेच्या निरीक्षिका उषा मॅडम यांच्या हस्ते, उषा मॅडम आणि बाजार समिती व्यापार संघटनेचे अध्यक्ष बीबी सिंग खोसे यांच्या हस्ते बाजारचं उद्घाटन करण्यात आलं आणि त्यानंतर भरपूर असा प्रतिसाद या बाजारला मिळालेला आहे.
साधारण किती विद्यार्थी यामध्ये सहभागी आहेत?
साधारण या ठिकाणी इयत्ता 5वी पासून ते 9वी पर्यंत विद्यार्थी याच्यामध्ये सहभागी आहेत.
बर.
आता मुलांना शालेय शिक्षणामध्ये नफा तोटा हा प्रत्येक वर्षी आहे गणितातून शिकण्यासाठी, तर खरा नफा कसा आणि तोटा कसा हे या बाजारात म्हणून त्यांना समजण्यासाठी मुख्य करून हा आम्ही बाजार या ठिकाणी भरवलेला आहे.
हा. साधारण किती उलाढाल होऊ शकते?
साधारणपणे आता एक 15-20-25 हजारापर्यंत उलाढाल होऊ शकते मुलांची.
वा वा.
आणि बऱ्यापैकी जे खाद्यपदार्थ आहेत ते मुलांनी त्यांनी स्वतः घरी बनवलेले आहेत.
हा, बनवलेलं आहे.
आणि जो काही भाजीपाला आहे विकायला तो प्रत्येकाच्या शेतातला आहे, घरी पिकवलेला आहे.
बरं. आपण या ठिकाणी पाहिले की मुलांना विक्री कौशल्य लहान वयातच समजावं आणि सर्वात महत्त्वाचं शेतामध्ये पिकवलेला भाजीपाला आणि घरी बनवलेले पदार्थ अतिशय रुचकर या ठिकाणी आपण खाऊ गल्लीला जाणार आहेत आणि मार्केटमध्ये बी जाऊन फिरून भाजीपाल्याचा देखील काय बाजार आहे, कर्जतच्या बाजारापेक्षा हे बाजार स्वस्त आहे का महाग आहे आपण पाहूया आणि विद्यार्थ्यांचंही विक्री कौशल्य कसं आहे आपण पाहूया. चला माझ्यासोबत, त्यांच्याबरोबर जायचं. चला इथून सुरुवात करू. चल मित्रा, काय आणलंय विकायला तू? सांग. बोर. बरं बरं, कुठले तुझ्या रानातले का? तुझं नाव काय? सुहास किरण नलवडे. राहणार? अरे वा, बोर बघितलाय. बरं बरं बरं, केवढ्याला बोर आहे? तुला का लय महाग आहे, कशामुळे एवढं? बापा सुंदर बोर आहे आणि 20 रुपये पावशेर असा भाव सांगितलाय. बरं, काय कमी जास्त करून जास्त घेतल्यावर? 15 रुपये. बर, 5 रुपये डिस्काउंट आपल्याला दिलेला आहे नलवडीने, बरोबर? ओके. तू काय आणलंय बाळा? सुंदर बोर आहे, अतिशय चांगला बाजारामध्ये पिकलेले बोर आहेत, रसाळ बोर आहेत. एकदा आपण खाऊन बघूया. वा वा वा, सुंदर बोर आहे. ये इकडे. तुझं काय नाव आहे बाळा? हा, राहणार? बरोबर. तू काय आणलंय विकायला? बर, ही काय आहे? दाखव बरं कॅमेरा दाखव, ही काय भाजी आहे? लाव सांगते तू. तुमच्या रानातली का? बरं बरं, काय भाव आहे भाजीचा? हा हा, 30 रुपये किलो. बरं, 30 रुपये किलो असा बाजार आहे. आता आपण परत पुढच्या याच्याकडे जाऊया. चला या. सुंदर आवळे आहेत इथे दिसले, बाबा बसले त्यांच्यासोबत. बाबा, तुम्ही काय मदत करताय नातवाला?
काय नाही म्हणलं,
बर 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 तुमच्या रानातलेच का? बर, काय वाटतं, शाळेने हा उपक्रम राबवलाय, कसं वाटतं तुम्हाला? ना मुलांना ह्याच्यामुळे काय फायदा होईल? हा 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 येस. तुझं काय नाव आहे सांग बाळा. बर, राहणार? बर, काय आणलंय विकायला? आवळे. अजून?
आयडेंटिटी सरळ करा सांग त्याला.
बर, आहे सुंदर आवळे आहेत बघा.
आयडेंटिटी
का मस्त गावरान आवळा आहे.
साईड आहे.
केवढ्याला आवळा आहे? 50 रुपये किलो आहे. काही प्रेक्षक बी आपल्या बरोबर आहेत, ती या ठिकाणी आवळा घेऊन खातायत, हरकत नाही. त्याच्यावर कॅमेरा घ्या, त्यांनी पैसे दिले नाही. कसा थांबलाय आवळा?
आमचे शाळेचे विद्यार्थी.
हा बर, 50 रुपये किलो. आणि एक एकदम सुंदर बोर आणले त्यांनी, गावरान बोर म्हणायचं त्याला, गावरान कुठं मिळत नाही बघा. आता ही काय एवढं निघतंय? हा ओके ओके, 10 रुपये ग्लास असं माप आहे, काय हरकत नाही.
अरे त्याला आयडेंटिटी सरळ कर मग.
चला धन्यवाद, आपण पुढे जाऊया.
साईड आहे, हे सरळ करायचं असतं ते आयडेंटिटी.
चालतंय चालतंय, चला. ह्या इकडे दाखवा, ह्या ताई भाजी घेतायत. केवढ्याला भाजी आहे? तुम्ही केवढ्याला घेतल्या? 10चे 2. बाजारात केवढ्याला भाजी? एक. फायदा झाला का नाही? बरं, काय वाटतं असा बाजार या ठिकाणी भरवण्याबद्दल? छान वाटतं. मुलांना काय याचा फायदा होईल?
मुलांना शिकवायचं त्यातलं कळत की आपण कसं
बरं बरं. ताई तू काय घेतलं? बर, बाजार संपत आलाय आता. बर बर बर. अरे 10 रुपयाला 2 आपल्याला परवडतंय का? बर बर, कसं काय? बर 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 बर. तुझ्या रानातला आहे का? तुझं नाव सांग. बर बर बर. बघा कुठेही मिळणार नाही 10ला दांडगी. दांडगी आहे, दांडगी एकदम. काय बांधली बघा. अरे ह्या काय ह्याला म्हणायचं शेतकऱ्याचा खरा अर्थानं बळीराजाचं कसं मन मोठं आहे. ह्या का दांडगी मेथी बांधली आणि शिवाय 10ला 2. काय राव, लय स्वस्त आहे. लोका कोथिंबीर आहे, केवढ्याला कोथिंबीर आहे? 5च्या 2. अरे का स्वस्त लावले, स्वस्त लावले. उडालं ही 5 रुपयाला 2 राव म्हणल्यावर बघा. चला समर्थ शाळेमध्ये या खरेदीला, संपून जाईन पण येऊस तर तुम्ही. चला अजून इथं काय आहे? ताई तुम्ही काय घेतलंय?
ते काय मेथीची भाजी घेतली मी.
बर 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 बर. काय वाटतं तुम्हाला हे आयोजन केलंय असं?
छान, मस्तच. मुलांना खूप छान अनुभव येईल याचा नाही का.
बर, तुम्ही काय काय खरेदी केली?
आम्ही केले पालक, मेथी, हरभरे.
होय, तुम्ही आज बाजार धुतलाय म्हणायचं.
हो हो हो.
येस, चला अजून काय आहे प्रेक्षक या ठिकाणी बघूया.
कितीला रे बाळा?
चला हे ऊस आणलाय, ऊस. ए काय आणलंय उठायला? अरे ऊस आणलाय, चिरूळ आणलाय. केवढ्याला ऊस आहे?
आपलं चालाय.
6ला किती?
हा, चाल दोन आहे.
6ला किती ऊस? 2 आहे का?
हा, म्हणजे असे थोडे दोन.
हा का, बरं बरं. एवढा आणि अख्खा ऊस केवढ्याला?
आकूस झाला.
कारखान्यापेक्षा महाग झालाय का?
काय करावं?
बर बर बर, 5 रुपये लावला भाव. हे का मार्केट पडलंय ऊसाचं, शेतकऱ्याला भाव नाही, त्यामुळे ह्यांनी 10चा 5ला केलाय. चला आता पुढे आपण पाहूया. चला, तुम्ही काय घेतलंय? तू काय घेतलं बाळा? अरे वा वा, अजून काय खाऊ? काय खाऊ खाल्लाय तू? अननस. तू काय खाल्लंय रे? जयशंकर. हा, काय काय घेतलं तू सांग. हा शाबास, ओके. पावभाजी केवढ्याला आहे? अरे वा वा, चला स्वस्त ते पावभाजी 10 रुपयात फक्त. ही ताई इथं आली, आपण ताईला विचारू. ताई, तू काय आणलं विकायला? मेथीची भाजी केवढ्याला आहे तुझी? 10ला? 10ला एक का दोन? 10ला दोन. आणि कोथिंबीर? चला ओके, कोथिंबीर स्वस्त एकदम मार्केट. चला लवकर सगळे खरेदी करूया. चला इकडे ताई आहेत, त्यांनी काय आणलंय बघूया. चला बिस्किट पुढे आहेत, काय काय आणलंय विकायला? चला कॅमेरा आणा. कोण आहे ग्राहक? ही कोण आहे? तू आहे का? काय आणलं बाळा विकायला?
अरे हो की तिकडे तू.
केवढ्याला आहे बिस्किट पुडा? पाचला एक. पार्लेजी. आणि दोन घेतले हो, 2ला 10. काय कमी डिस्काउंट? एकदम कडक व्यापारी, इथं काय डिस्काउंट मिळणार नाही. 10 रुपयाला 2 आहे. ओके चला धन्यवाद. तू काय आणलंय? तू काय आणलं बाळा? अरे सारे मेथीचीच भाजी. तुझी केवढ्याला भाजी आहे मेथी?
भाऊ सर.
10ला किती? 10ला एक आहे. बरं, ह्यांचा मार्केट कडक आहे, 10ला एक. ह्या पाय ह्यो भेळ खातोय. काय आणलंय? थांब इकडे चल. काय खातोय तू? बरं लाजतोय. चला पुढं. चला आता आपण खाऊ गल्लीमध्ये जाऊया. या ठिकाणी बघू कुठे काय काय केलं. या चला, ह्या इकडं मस्त आहे बघा. काय आणलंय? चला वा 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 वा, काय आणलंय बाळा विकायला? भाकरी आणि वांग्याचं भरीत आहे सुंदर. झुणका भाकर आपण जसं म्हणतो तशा पद्धतीने सुंदर कडक बाजरीची भाकर आहे आणि त्याच्यावर सुंदर असं भरीत आहे. केवढ्याला आहे भाकरी आणि भरीत? फक्त 10 रुपयात. फक्त 10 रुपयात भाकरी आणि वांग्याचं भरीत. अजून काय आणलंय? ओके ओके, चला अजून काय आहे तिथं बघूया. हे अननसाचा स्टॉल आहे. काय नाव आहे तुझं? ओके, विश्वकर्मा. वा वा, विश्वकर्म्यांनी काय काय आणलंय बोला. काय आणलंय? अननस. केवढ्याला अननस? 10ला 2. महाग आहे का जरा? स्वस्त थोडंफार काही? 10ला 3 मिळतील का? 10ला 3 द्यायला तयार आहे ताई. हे कोणी आणलंय? बरं, तू काय काय आणलं? ढोकळा. बरं बरं, केवढ्याला ढोकळा आहे? तू काय खाल्लंय सांग. वडापाव खाल्ला का? केवढ्याला बसला वडापाव? हा, अरे वा, 10 रुपये. ताई इकडे चल. अहो ताई इकडे या. काय वाटतं तुम्हाला हे सगळं आयोजन केलं ह्याच्यामध्ये? चला बोला.
तुमचे पालक आहे का विद्यार्थी आहे? चला ह्या मॅडम बोलते, सांगा काय वाटतं तुम्हाला हे संयोजन केले आज?
छान वाटतं एकदम. सगळ्या मुलांनी आणून एवढं घरनं तयारी केली आहे, खूप छान वाटतंय.
हा बर बर,
आणि त्यांचा सगळ्यांचा एवढा उत्साह बघून आम्हाला पण खूप काही घेऊ वाटलंय. आम्ही सगळं घेतलेलं पण आहे.
वा वा वा, काय काय केलंय तुम्ही?
आणि आम्ही बिर्याणी घेतली, पुलाव घेतला, पावभाजी खाल्ली, वडापाव खाल्ला, बोरं घेतली, आवळे घेतले, चिंच घेतले, बरेच बरेच.
वा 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 वा. मग आज घरी स्वयंपाक करायचाच नाही?
नाही नाही, आज इथनंच खाऊन गेलो आम्ही. नाश्ता करून आलो नाही आम्ही, कारण आम्हाला माहिती आहे आज इथं बाजार भरणार आहे, त्यामुळे आम्ही इथंच खाऊन घेतलं.
वा वा वा, छान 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 छान. ह्या ताईंनी एकदम आनंद घेतलाय. आपण जर पाहिलं तर त्यांनी शॉपिंग बी बऱ्यापैकी केली. चला आता इकडच्या स्टॉलवर येऊया. चला, काय वाटतंय तुम्हाला बाजार आज भरवलाय?
आनंद.
बर, काय काय आनंद घेतला सांगा.
पैसे आणले, खाल्ले.
बर, काय काय खाल्लं तू? अरे वा, हिने पाणीपुरी खाल्ली. पाणीपुरी केवढ्याला होती? स्वस्त आहे का महाग? स्वस्त आहे का? हे नाही ना, 10 रुपयाला असते ना पाणीपुरी. हा, 10ला होती. तू काय खाल्लं? ओके, पाणीपुरी खाल्ली. चला या इकडे. तुला काय आवडलं आज बाजारात? काय काय खाल्लं तू? वा वा, छान, तिला आवडले. अजून छोटे वस्ताद आहे इथे या. चला, ए चला चला जरा बाजूला या. हा, तू काय खाल्लंय सांग. हा, खायचंय? काहीच नाही. बरं चला, काय आणलं विकायला? हरमोरी शेंगदाणे केवढ्याला? 10 रुपये, 5 रुपये. चला, एकदम स्वस्तात आहे शेंगदाणे, 10 रुपये, 5 रुपये. चला, हे तुझं काय? अरे वा, केवढ्याला भेळ आहे? आला का 10ला फक्त? 10ला ह्या का एवढी भेळ आहे. भरपूर भेळ आहे त्याची, 10 रुपयात फक्त. तुझं काय नाव आहे? बरं, काय झाला का धंदा? किती झाला? किती धंदा झाला? हा, शाबास. या मारुतीने 300 रुपयाचं उड्डाण मारले बघा, एकदम भारी, 10 रुपयाच्या भेळवर. चला, तू काय आणलं? बर बर बर, कुरकुरे संपले का? शाबास, कुरकुरे संपले, बोर इथं. चला, तू काय आणलंय बाळा? धपाट आणलंय. धपाट कशाचं बनवलंय? कुणी बनवलंय? आईने बनवलं का? बरं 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 बरं. केवढ्याला धपाट? 10ला. वा वा. तू काय आणलंय? चक्की. बर, तू नुसता संघ येऊ. बर बर, चला चक्की. तिकडे काय आणलंय बघू. चला, येऊ बी अन्न केलाय. चला, खाऊ गल्लीमध्ये अजून कोण आहे? चला इकडे या. चला, काय आणलं बाळा? कोण आहे विक्रेता? कोण आहे? तूच आहे का? आता या विक्रेता थोडासा जरा बाजार संपत आला, जरा आनंद घेतोय खायचा. तू काय खाल्लंय? <laughs> अननस खाल्लंय. बरं, केवढ्याला वडापाव? 10ला. किती लागा? बारीक आहे पण जरा. बर बर, आणि 20ला किती? बर, काय धंदा झालाय का? किती झाला?
साईडला 2 मिनिटं.
नाही, शाबास. तू काय खाल्लंय? अननस खाल्लाय का? बर बर बर.
हा वा वा वा, केवढ्याला व्हेज बिर्याणी होती? चालतंय. असे अतिशय आपण जर पाहिलं तर अतिशय सुंदर या ठिकाणी मार्केट आहे. हे काय आणलं बाळा? केवढ्याला भेळ? का ह्यो स्वतः या ठिकाणी कांदा कापतोय. हे विद्यार्थ्यांना खरं ज्ञान आहे, म्हणजे आपल्याला लहान वयामध्ये त्यांना जे अपेक्षित आहे, स्वतः कांदा बिंदा कापून सुंदर भेळ आहे, अतिशय मस्त एकदम. केवढ्याला भेळ? 10 रुपयाला भेळ आहे. आता मला बी जरा मी थोडासा टेस्ट पाहतो. वा वा वा, दोन्ही भेळ 10 रुपये. तू काय आणलंय? आणली का? संपली? केवढ्याला होती पावभाजी? अरे वा, स्वस्तात पावभाजी. किती धंदा झाला? ह्या 500-650 रुपयाचा धंदा झालाय. काय नाव आहे तुझं? समर्थ जाधव. वा वा वा, छान. चला इकडे पोहे आहेत मस्त गरम गरम. आवाज दे, कस काय विकतोय सांग.
पोहे 10 रुपये.
या का मार्केट उतरलंय, 20ची प्लेट 10ला. अतिशय सुंदर पोहे. हे शिवाय कोथमीर फ्री आहे त्याच्यावर.
10 10 रुपये.
ओके,
सोमराव सोमराव 10 रुपये, 10 रुपये.
चला काय आणलं तुला? 10ला वडापाव आहे.
ओनली 10 10.
केवढ्याला वडापाव?
चले 10.
चला ह्यो ताईला ह्यो काय म्हणतोय, चला पुन्हा डायलॉग होऊन द्या.
10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये. महागाईच्या काळात स्वस्ताईची मजा.
येस, हे पहा दिलासा आहे, महागाईच्या काळात स्वस्ताईची मजा आहे. चला इकडे बी काय बघूया. काय आणलं ताई? वडापावचा स्टॉल आहे ह्यो सुद्धा. केवढ्याला आहे? 10ला. कोणी बनवली वडी? मम्मीने बनवली. बरं बरं बरं. काय विक्री करू लागली? बरं, काय केवढ्याला विक लावलाय वडापाव? काय परवडतोय का? ओके. त्या ताईने काय आणले बघा, ढोकळा आणलाय. हा, कुणी बनवला ढोकळा? वा वा वा, सुंदर ढोकळा आहे बघा, मस्तपैकी त्याच्यावर सर्व असं जिरे मोहरी, खोबरं आहे, कोथिंबीर आहे. केवढ्याला आहे ढोकळा? 5 रुपयाला एक वडी. बरं, जरा जरा महाग आहे का? परवडलं बी पाहिजे, आहे का नाही? बरं बरं. काय म्हणतोय, कसं वाटतं तुला हे सगळं आज विकताना, काय आनंद आहे? बरं बरं बरं. आपण या ठिकाणी मस्तपैकी ढोकळ्याची एक टेस्ट बघू. हा हा, सुंदर आहे. वा वा वा, एकदम मस्त आहे. चला, तू काय आणलं ताई? पोहे आणि भजी. वा वा वा. तुम्ही काय मदत केली ताईला? ह्या ताईंनी मदत केली, सांगा काय काय मदत करू लागला? बर, लहान वयामध्ये मुलांना अशा पद्धतीचं शिक्षण मिळते, काय वाटतं तुम्हाला? छान आनंद वाटतो. मुलांना ही शिक्षण महत्वाचं आहे. बरं ताई, कसं काय झाला मार्केट डे? विक्री झाली? वा वा वा. किती रुपये धंदा झाला? वा वा वा. ताईचं नाव सांग.
ओके, सिद्धीला 300 रुपयाचा धंदा झालाय. अतिशय सुंदर आहे. ह्या ताईंनी मदत केली. मित्रांनो, तसं पाहिलं तर लहान वयामध्ये आपल्या आईला किंवा आईची मदत आणि त्या माध्यमातून हे केलेलं सर्व अतिशय सुंदर आहे. हा खरा आनंद आहे. व्यवहारी ज्ञानाबरोबर खऱ्या अर्थानं मदत करण्याची भावना या ठिकाणी अजूनही मोठ्या प्रमाणामध्ये विक्रेते आहेत आणि काय आहे त्यांच्याशी संवाद साधूया. चला, काय आणलंय बघा, काय आणलंय बघा, दाखवा. सुंदर बिर्याणी, व्हेज का नॉन व्हेज?
Non veg.
नका, मी शाकाहारी आहे, पण आता हे नॉनव्हेज खाणारे भरपूर आहेत. दाखव बरं चमच्यातून घेऊन दाखव हे, हा त्याच्यात दाखव, घे ना पीस बीस दाखव ना, पीस दाखव.
सगळी संपली, फुल भरून आणलेली.
वा वा वा, दाखव. किती आणली होती? पूर्ण पातेलं भरलं होतं का?
हा.
सगळं उडालं.
हा.
शाबास. हो का बिर्याणी केवढ्याला विकली?
40 ला.
40 रुपयाला? एवढं महाग का?
हा, अशी ते खर्च लय झालता त्याला, क्वालिटी पण होती.
बर, कुणी बनवली बिर्याणी?
वडिलांनी.
तुझं नाव काय?
ओम निलेश गुंड.
ओम निलेश गुंड. निलेश गुंडचा हा मुलगा आहे आपल्या कर्जतमधलाच. बरं, किती झाला धंदा?
ते 1000 पर्यंत आला हजार.
शाबास, ओके. बघा आता ओमने अतिशय चांगला व्यवसाय केला आहे. नॉनव्हेजची बिर्याणी या ठिकाणी आणली होती, त्या या ठिकाणी विशेष कौतुक. तू खाल्ली का नाही बिर्याणी? तू काय आणले? त्यांनी वडापाव आणलाय. तू बिर्याणी खाल्ली का नाही? पैसे देऊन का फुकट? ओके, हा पैसे देऊन खाल्ली. चला, धन्यवाद. चला, तू काय आणलंय बाळा? बिर्याणी खाल्ल्यावर ह्यांनी काय काय विकायला आणलंय बघू. बिस्किट पुडी, पाण्याची बॉटल, वेगवेगळ्या प्रकारचे. बरं काय? अरे वा, काय आणला होता? कुठे चहा? मग चहा संपून गेला ह्याचा. किती चहा आहे? धंदा झाला नाही माहित. कुठे गल्ला? कुठे? शाबास, मोजला नाही अजून. गल्ला भरला ह्याचा, अजून मोजला नाही, नंतर मोजतो म्हणतो. धन्यवाद. चला, ह्यांचं बी भेळ संपत आली. विकली का भेळ? Okay okay. तू काय आणलंय दादा? बिर्याणी दाखवा. मस्त एकदम. ही बिर्याणी दाखवा कॅमेऱ्यात. व्हेज का नॉन व्हेज आहे?
नॉनव्हेज.
वा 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 वा, सुंदर बिर्याणी बघा, अतिशय छानपैकी. कसं काय की झाला का धंदा? बिर्याणी केवढ्याला बिर्याणी?
30 रुपयाला फुल आणि 20 रुपयाला हाफ.
अरे वा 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 वा, चालतंय. ताई, काय वाटतं मुलांना? आता तुमचा नातू आहे ना?
हा ना, चांगलं आहे सगळ्या.
बर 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 बर. काय आता अशा पद्धतीने शाळेने हा उपक्रम राबवला, लहान वयात मुलांना सर्व माहिती मिळते.
असे मुलं हुशार होत्या असं बाजारात ते बसल्या, त्याला पैशाचं ते नॉलेज येतं, कसं घ्यायचं काय.
बर, हा हा.
सगळे बाजारात चांगलं सगळं मी करून दिलं नातांसाठी.
बरं, आता हे तुम्ही काय काय मदत केली ह्याच्यात? बर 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 बर.
2 किलो चिकन, 2 किलो.
सकाळी लवकर उठून सगळं मदत केली.
लवकर 10ला उठून सगळं मदत करून आणलं.
येस, चालेल चालेल, धन्यवाद. आपण या ठिकाणी पाहिले या बाजारामध्ये अतिशय सुंदर असं आयोजन, वेगवेगळे पदार्थ आहेत, म्हणजे वडापाव आहे, पाणीपुरी आहे, फळं आहेत, भाजीपाला आहे. अशा पद्धतीचं या ठिकाणी सर्व पदार्थ, खाद्यपदार्थ या ठिकाणी खायला मिळाले आहेत. आपण <laughs> विद्यालयाचे जे प्राचार्य राऊत सर यांचं या ठिकाणी आता शेवट मुलाखत घेऊया. चला माझ्या. <coughs> या साहेब, या.
घ्यायचं.
थोरात सरांचा मेकअप होऊ द्या, थोरात सरांचा मेकअप होऊ द्या मग.
नाही, शर्ट काढला, शाळेत दिसलं पाहिजे.
आज जे आयोजन केलेलं आहे मार्केट डेचं या ठिकाणी, म्हणजे नेमका हेतू काय आणि त्याच्यामधून काय विद्यार्थ्यांना आणि लोकांना नेमका संदेश देईल?
नमस्कार. आज समर्थ माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वतीने विद्यार्थ्यांमध्ये व्यवहार ज्ञान वाढीस लागावं या हेतूने आनंदी बाजाराचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये विद्यार्थ्यांना खरेदी विक्रीचं ज्ञान मिळावं, त्याचबरोबर आपला माल कसा चांगला आहे हे पटवून देता यावं. शेवटी पुस्तकी ज्ञानापेक्षा व्यावहारिक ज्ञानसुद्धा आजच्या काळामध्ये खूप महत्त्वाचं या ठिकाणी आहे आणि तो हेतू ठेवून आम्ही आज या आनंदी बाजाराचं आयोजन केलेलं आहे. खूप मोठा प्रतिसाद या आनंदी बाजाराला लाभलेला आहे. अनेक पालक, वेगवेगळ्या सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी यांनी सुद्धा आज भेट या ठिकाणी दिलेली आहे. सकाळच्या सत्रामध्ये आमच्या समाज प्रबोधन संस्थेच्या निरीक्षिका आदरणीय सौभाग्यवती उषा अक्षय राऊत मॅडम, त्याचबरोबर कर्जत व्यापारी संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय बिभीषणजी खोसे आणि आमच्या विद्यालयाच्या माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष अजय खराडे यांच्या हस्ते या ठिकाणी या आनंदी बाजाराचं उद्घाटन झालं. अतिशय मोठा प्रतिसाद पालकांचा आहे, विद्यार्थ्यांचा आहे, गावकऱ्यांचा सुद्धा आहे.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.